ठाणे महापालिकेच्या परिवहन सेवेमार्फत 180 इलेक्ट्रिक AC बस घेण्यासाठी परिवहन सेवेनं निविदा मागवली आहे. त्यात 10 डबल डेकर बसेसचा समावेश आहे. GCC तत्वावर या बस घेण्यासाठी परिवहन सेवेनं निविदा मागवली होती, परंतु त्याला ठेकेदारानं प्रतिसादच दिला नसल्याची बाब समोर आली आहे. त्यामुळे परिवहन सेवेनं पुन्हा निविदेला मुदतवाढ दिल्याची माहिती समोर आली. त्यामुळे आता पुढील 7 दिवसात तरी ठेकेदार त्याला प्रतिसाद देणार का, असा प्रश्न या निमित्तानं उपस्थित झाला आहे. भिवंडी इत्यादींसह इतर मार्गांवर या बसेस धावत आहेत. या 360 पैकी 123 बस या इलेक्ट्रिक वातानुकूलित बस आहेत. सध्या परिवहनच्या ज्या बस रस्त्यावर धावत आहेत त्यातून रोज 2,30,000च्या आसपास प्रवासी प्रवास करतात. त्यातून परिवहनच्या तिजोरीत रोज 24 ते 25 लाखाचं उत्पन्न मिळतंय. पर्यावरणाचा समतोल राखला जावा या उद्देशानं इलेक्ट्रिक बस स्थानिक स्वराज्य संस्थांना दिल्या जात आहेत. त्यानुसार केंद्र शासनाच्या राष्ट्रीय स्वच्छ हवा उपक्रमांतर्गत 123 पर्यावरणपूरक इलेक्ट्रिक बस परिवहनच्या ताफ्यात दाखल झाल्या आहेत. एकूण 303 पैकी 123 बस दाखल झाल्या असल्यानं उर्वरित 180 बस आता टप्प्याटप्प्यानं परिवहनच्या ताफ्यात घेतल्या जाणार आहेत. त्याच अनुषंगानं परिवहनकडून निविदा काढण्यात आली होती. या 180 बस या ग्रॉस कॉस्ट कॉन्ट्रॅक्ट या तत्वावर 12 वर्ष कालावधीसाठी घेतल्या जाणार आहेत. त्यात 9 मीटरच्या 100, 12 मीटरच्या 60, 7 मीटरच्या 10 आणि 9 बाय 10 मीटरच्या 10 डबल डेकर अशा 180 बस घेतल्या जाणार आहेत. या बस वर्षभरात सेवेत दाखल करून घेण्याचा परिवहनचा प्रयत्न आहे. त्यानुसार निविदा देखील काढण्यात आली होती, परंतु त्याला प्रतिसादच मिळत नसल्यानं अखेर परिवहन सेवेनं त्या निविदेला पुन्हा मुदतवाढ दिली आहे. केवळ यातील काही तांत्रिक अडचणींमुळे निविदेला प्रतिसाद मिळाला नसल्याचं परिवहननं स्पष्ट केलं आहे. त्यामुळे आता त्यात दुरुस्ती करून निविदेस पुन्हा 7 दिवसांची मुदतवाढ दिल्याचं परिवहननं स्पष्ट केलं आहे. त्यामुळे आता तरी ठेकेदार मिळणार का, असा प्रश्न या निमित्तानं उपस्थित झाला आहे.